नगरपालिकेने बजावलेल्या नोटीसीस मुस्लिम सुन्नत जमात यांचे उत्तर. हुपरी नगर परिषद हुपरी यांच्या वतीनं मुस्लिम जमात हुपरी यांना गट नंबर 844 मधील मिळकतीच्या मालकी पुराव्याबाबत कागदपत्रे सादर करण्याची नोटीस बजावण्यात आली होती. त्या अनुषंगाने मुस्लिम सुन्नत जमात हुपरी यांच्या वतीनं नगर परिषदनं बजावलेल्या नोटिसाला लेखी उत्तर देऊन आपल्या मालकी हक्काबाबत माहिती दिली होती. यावेळी मुस्लिम समाजाचे अध्यक्ष यांनी समाजाच्या बाजूने आपले म्हणणे मांडले. यावेळी मुस्लिम समाजाचे शिष्टमंडळ व नगर परिषदचे अधिकारी वर्ग हजर होते. त्यानंतर मुख्य अधिकारी यांना यावर कोणता निर्णय घेण्यात आला अशी विचारणा केली असता त्यांनी हा विषय गुलदस्त्यात ठेवून नंतर कळवण्यात येईल असं सांगितलं. प्रतिनिधी शहाबुद्दीन गुडुबाई.